अरे राजा, बघ, इथे मी तुला लाल रंगाची ही चिठ्ठी दाखवते. मग मी गडद लाल शोधतो. हां, ही घे. वा, अगदी बरोबर. आता बघ हा निळा रंग. मग त्याला हलका निळा आणि गडद निळा हवे ना? हे दोन्ही. शाब्बास, तू तर खूप छान रंग ओळखतोस. आई, मला अजून रंगांचे कार्ड्स दाखव ना. नक्कीच. आपण सगळे रंग शोधून खेळ पूर्ण करूया. हा खेळ रंग ओळख, निरीक्षण आणि जुळवण्याचं कौशल्य वाढवतो. शिकूया ना? हो आई, मी तयार आहे.